जगातल्या सगळ्यात मागास भाग म्हणजे साऊथ सुदानमध्ये सध्या पुन्हा एकदा हिंसाचार भडकलाय. हिंसाचार रोखण्यासाठी संयुक्त राष्ट्राच्या शांती सेनेची मोठी भूमिका आहे. या शांती सेनेमध्ये सध्या मंगोलियन सैनिक काम करतात आणि त्यांच्या कामाप्रती त्यांचं समर्पण अत्यंत वाखाणण्याजोगं आहे.
मध्यरात्री गोळीबार झाला आणि दक्षिण सुदानमधील ॲबिनोहॅम या छोट्याशा खेड्यातले शेकडो नागरिक त्यांचं गाव सोडून पळून जाऊ लागले. दक्षिण सुदानमधल्या काही कट्टरपंथीय जनावर चोरांनी गावावर धाड टाकली होती. संयुक्त राष्ट्र संघाच्या शांती सैनिकांच्या छावणीतनं तातडीनं सैनिकांची तुकडी गावाकडे निघाली. मंगोलियातले शांती सैनिक सध्या सुदानमध्ये संयुक्त राष्ट्रामधनं तैनात करण्यात आले. त्यांनीच या कट्टरपंथीयांच्या हल्ल्याला उत्तर दिलं.
When the attack happened,
पहाटेच्या वेळी हल्ला झाला. काही लोक नदीच्या पात्रात पोहून पलीकडे गेले, तर काही लोक अक्षरशः पळाले. अनेक लोक, विशेषतः महिला आणि मुलं, नदीच्या पात्रात बुडाले. जेव्हा लोक त्यांचे मृतदेह आणायला गेले तेव्हा मंगोलियन सैनिकांनी त्यांना मदत केली. त्यांचे अंत्यसंस्कार करण्यातही सैनिकांनीच हातभार लावला. त्यांनीच मृतदेह देखील दफनस्थळापर्यंत नेण्यासाठी ट्रक उपलब्ध करून दिले. दुसऱ्या दिवशी पुन्हा तसाच प्रकार घडला. आम्ही त्यांच्या छावणीत आसरा मागितला आणि त्यांनी तो दिला.
they bury the people.
दक्षिण सुदानच्या ॲबिनोहॅम नगरातल्या कट्टरपंथीयांच्या हल्ल्यात बावन्न लोकांचा मृत्यू झाला. तीस लोक जखमी आहेत. लोकांच्या संरक्षणासाठी मंगोलियन शांती सैनिकांनी काही जागा सुरक्षित केल्या आहेत. साधारण आठशे लोकांनी त्यांची घरं सोडली आहेत आणि त्यांच्या मनात अजूनही हल्ल्याची दहशत आहे. मंगोलियन शांती सैनिकांनी गस्त वाढवली. स्थानिक अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीनं हिंसा थांबवण्याचा प्रयत्न सुरू केलाय.
It's not just uh,
या लोकांच्या सुरक्षेसाठी गस्ती घालणे अत्यंत महत्त्वाचे आहे. इथली स्थिती अत्यंत गंभीर आहे आणि हिंसा रोखण्यासाठी सतत सतर्क राहावं लागणार आहे. शिवाय हल्ले थांबवायचे असतील तर या लोकांशी थेट संपर्कातही राहणं गरजेचं आहे. प्रत्येक गस्तीच्या वेळी आम्हाला स्थानिकांशी बोलण्याची संधी मिळते, त्यांच्या समस्या ऐकून घेता येतात, त्यामुळे एकमेकांमध्ये विश्वास वाढीला लागतो.
that essential trust.
Mongolian शांती सैनिकांनी एकशे तीस कुटुंबांच्या सुरक्षेची जबाबदारी स्वीकारली. त्यांचं उद्ध्वस्त जीवन पुन्हा उभं करण्यासाठी त्यांना शांती सैनिक मदत करतायत. हल्ल्यात त्यांनी त्यांच्या उदरनिर्वाहाची प्रमुख साधनं असणारी जनावरं गमावली. त्यांच्याकडे असणारी थोडीफार जमापुंजी लुटून नेण्यात आली आहे.
Khaytu reden
आता आम्ही ठीक आहोत. आता आम्हाला आमची माणसं या सुरक्षित परिसरात पुन्हा यावीत असं वाटतंय. त्यासाठी शांती सैनिकांनी मदत करावी.
Dap kuny.
संयुक्त राष्ट्राची दक्षिण सुदानमधील शांती सेना सतत परिस्थितीचा आढावा घेत असते. दक्षिण सुदानमधील छोट्या छोट्या वाड्यांमधील लोकांची सुरक्षा हे त्यांचं सर्वात महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. शांती सैनिकांना अत्यंत कठीण परिस्थितीत हे काम करावं लागतं. या कामात त्यांना अनेक आव्हानांना सामोरं जावं लागतं. अनेकदा कठीण रस्त्यांवरून प्रवास करावा लागतो. अनेकदा दोन गटांमध्ये हिंसा सुरू असते. तिथे प्रवेश मिळत नसताना जीव धोक्यात घालून हिंसा थांबवण्याचे प्रयत्नही करावे लागतात.
या प्रक्रियेत अनेकदा स्थानिकांशी घट्ट संबंध तयार होतात आणि अशा लोकांना सोडून जातानाही शांती सैनिकांना त्रास होतो. पण त्यांच्याकडे पर्याय नसतो. जिथे त्यांची गरज आहे तिथे त्यांना जावंच लागतं.
As long as the U N
दक्षिण सुदानमधील संयुक्त राष्ट्रांच्या शांती सैनिकांची जोपर्यंत गरज आहे तोवर मंगोलियन सैनिक इथे हिंसा रोखण्यासाठी त्यांचं योगदान देत राहतील. शांती सैनिक त्यांच्यावर असणारी जबाबदारी पूर्ण करतील याची मी खात्री देतो.
duties in Abiemnom in South Sudan.
येत्या काळात पावसाळा सुरू होणार आहे. त्या काळात या परिसरात मोठा पूरही अपेक्षित आहे. मर्यादित संसाधनं असल्यानं त्यासाठीचा संघर्षही वाढणार आहे. संयुक्त राष्ट्राची शांतीसेना हा तणाव कमी करण्यासाठी यापुढेही काम करत राहणार आहे. Bureau report, N D T V Marathi.